जे आपल्या शेळ्या आहेत त्या शेळ्यांना, बकऱ्यांना आणि कोंबड्यांसाठी ही मका आता टाकायला लागलो आहे खुराक म्हणून. तर काल जे टी तुटली म्हणून तुम्हाला दाखवलेली होती, तर त्याचं साहित्य मी आता घेऊन आलेलो आहे. आणि जी टी जोडायची होती तिथं आपल्या एका सबस्क्रायबरने कमेंट केलेली होती, इंडियन ॲग्रिकल्चर म्हणून आहे, तर त्यांनी कमेंट केलेली होती की टी जी आहे ती वालची बसवा. आणि ती आयडिया मला मस्त वाटली, कारण प्रत्येक वेळेस नटबोल्टाची टी जी असते ती आवळायची आणि जोडायचं म्हटल्यानंतर थोडासा कंटाळा येतो. आणि मग वालची जी कॉक बसवून जी टी बनवली जाते आट्याची अशी फिरवून, त्याच्यामुळे आपला वेळ पण वाचतो आणि पटकन टी बंद चालू करता येते आपल्याला त्या ठिकाणी. तर ती आयडिया मला मस्त वाटली म्हणून मी तशा पद्धतीनं त्याचं सामान घेऊन आलो आहे. तर त्या सबस्क्रायबरला मी thank you म्हणतो, कारण त्यांच्यामुळे ही कल्पना मला सुचली आणि मी तशा पद्धतीची टी बनवतो आहे. तर हे सगळं साहित्य मी घेऊन आलो आहे टी जोडण्यासाठी. तर हा 3 इंची पाईप आपल्याला लागतो, त्याच्यामुळे हे पण आणलेलं आहे. आणि जे आपल्या सबस्क्रायबरने सांगितलं होतं अशा पद्धतीचा कॉक बसवा, म्हणजे जेणेकरून आपल्याला टी चालू बंद करणं एकदम सोपं होतं. म्हणजे अशा पद्धतीने फिरवले की टी बंद असं, म्हणजे ते नट बोल्ट आवळत आणि हे करत बसायचे गरज लागत नाही. इंडियन ॲग्रिकल्चर म्हणून आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी कमेंट पण केलेली होती तशी. तर हे टी जोडायचे आहे आणि ह्या पद्धतीचा एक एअरवॉल पण मी आणलेला आहे. एअरवॉल एवढ्यासाठी आणला आहे की आता अशी उभी टी जी आहे त्याला अशा पद्धतीचा एअरवॉल असं बसवायचं, म्हणजे आपलं जे विहिरीकडून इकडं शेततळ्याकडे जे पाणी जाणार आहे त्याच्यामुळं काय होतं आहे की आपलं विहिरीकडून इकडं शेततळ्याकडे जे पाणी जाणार आहे तर ते काय होतं आहे की त्याच्यामुळं लोड जास्त येतो, कारण हा चढ आहे, शेततळं जे आहे ते डोंगराकडं आहे आणि इकडं विहीर आहे. त्याच्यामुळं काय होतं की ह्या चढामुळं जास्त दाब पाईपलाईनवर येऊन किंवा एअर जे आहे तो पटकन निघून जावा म्हणून हे आपल्याला एअरवॉल त्या ठिकाणी बसवायचं म्हणून हे आणलेलं आहे. आणि हे जे तुम्हाला माहीतच आहे माझ्याकडे आहे, म्हणजे जे आपण आता पाईप फिट करणार आहोत तर त्या ठिकाणी स्क्रू पण बसवणार आहेत. आपण स्क्रू पण आणलेले आहेत, हे बघा, हे अशा पद्धतीचे स्क्रू आहेत हे. आणि ते स्क्रू इझिली बसावे म्हणून, म्हणजे जे मार्टोल आहे टेस्टर किंवा मार्टोलने आपल्याला एकदम मासा आवळता येत नाही, त्याच्यामुळं काय केले की हे आणलेलं आहे. ह्याच्यामुळे हे अशा पद्धतीनं छिद्र पडतं आणि स्क्रू इझिली त्याच्यामध्ये आपल्याला फिट करता येतात. आणि हे जे एअरवॉल जे बसवायचं आहे तर ह्याने आपल्याला त्या पाईपला अशा पद्धतीनं छिद्र पाडून हा एअरवाल अशा पद्धतीनं बसवायचा आहे, सुलोचन आहे. तर आता आपण ते जोडून घेऊयात. जे आपली टी आहे तर ती त्या ठिकाणी पहिल्यांदा आपण कापून घेऊन नंतर आपण जोडूया इथं. आता हा जो पाईप आपण आणलेला आहे तर हे तोंडाकडल्या बाजूनच त्याचं माप घेऊन हे करायचं आणि टी जे आहे ते थोडी उंच करायचे, कारण येता जाता आपल्याला ते टी दिसावी, म्हणजे ड्रायव्हर जरी नवीन असला तरी त्याला टी दिसल्यामुळे तो थोडंसं वाहन व्यवस्थितरित्या त्यातून घेऊन जाईल. त्याच्यामुळे हे थोडंसं जास्त मोठं करून टी उंच करायची आपल्याला, म्हणजे तोंडाकडलं खाऊन घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली टी कंप्लीट झालेली आहे इथं. आणि हे ह्याच्यानंतर हे तर जे आता आज तर काही भेटलं नाही, म्हणजे जे आपले स्प्रिंकलरसाठी जोडणारं जे बँड असतं इथं, तर ते आणि खालची त्याच्या खाली जे जोडायचं आहे ते दोन्ही ज्यावेळेस ते भेटेल त्यावेळेस घेऊन यायचं आणि ते नंतर वर जोडायचं. तोपर्यंत हा कॉक अशा पद्धतीने आपण बंद करू शकतो. आणि आता पाणी आपण वर तिकडे तळ्याकडे सोडू शकतो.
तर कॉक आता सध्या बंद करूया, कारण एअरवाल पण इकडं जोडलेला आहे फिट एकदम, त्याच्यामुळे आता एकदम ओके झाले ह्या टीचं काम. तर आता ते टी जोडलेली आहे आणि तळ्यापर्यंत, शेततळ्यापर्यंत जाऊन चेक पण केलं, परंतु लाईट आल्यानंतर जेव्हा मोटर चालू केली जाईल आणि पाणी जेव्हा इथपर्यंत येईल तेव्हाच खरं चेक, कारण आतापर्यंत बरेच म्हणजे ज्वारी संपल्यानंतर जे मोटर बंद आहे इकडे ते आतापर्यंत बंद आहे, त्याच्यामुळे कुठे काय फॉल्ट झाला हे मोटर चालू केल्याशिवाय समजणार नाही. आता मोठा फॉल्ट तर आपल्याला लक्षात आला, ते आपण व्यवस्थित केलेले आहे. आता मोटर चालू केल्यानंतर मग पाणी इथपर्यंत आलं की मग समजायचं सगळं व्यवस्थित आहे. आणि पवनचक्की मागे फिरतंय बघा, आभाळ पण निरभ्र आहे आज, पण पाऊस येणार, कारण रोज थोडा का होईना पाऊस येऊन जातोच. असं निळं आभाळ जरी दिसलं तरी पण 5-6 वाजता 100% पाऊस येतो, हे इथलं वैशिष्ट्यच आहे. आणि आज पण येणार, कारण तिकडं कोकया पण दिसत आहेत, 100% आज पण पाऊस येणार थोडा का होईना.